चला तर मग आज आपण पाहणार आहोत मराठी शब्दकोडी. तुम्हालाही ओळखता येतील का? नक्की पहा. घराचे आपल्या करतो रक्षण, दूध भाकरी करतो भक्षण, शेपूट असते माझे वाकडे, घाबरून मला पळतात माकडे. चला तर मग काय असेल बरं या प्रश्नाचे उत्तर? तुम्हालाही येते का या प्रश्नाचे उत्तर? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कुत्रा. आता पाहूया पुढील शब्दकोडे. आणि आपले पुढील शब्दकोडे आहे हिरवा मुकुट डोक्यावर, जांभळा झगा अंगावर. आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येते का? नक्की विचार करा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे वांगे. पुढील शब्दकोडे पाहूया. अंथरून केलं पांघरून केलं, पण ढबरं कार्ट कुठं गेलं? या प्रश्नाचे उत्तर आहे उशी. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. झोके घेतो वाऱ्यावर, भरारी मारतो उंचावर, नाही विमान नाही पक्षी, ओळखा पाहू मी कोण? काय असेल बरं या प्रश्नाचे उत्तर? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पतंग. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. तीन जण वाढायला, बारा जण जेवायला. आणि या कोढ्याचे उत्तर आहे घड्याळ. आता आपण पुढील शब्द कोडे पाहूया. तू माझा भाऊ आहेस, पण मी तुझा भाऊ नाही, सांगा पाहू मी कोण? या प्रश्नाचे उत्तर आहे बहीण. असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.